नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस पण मिळणार आहे का, त्या संदर्भात काय संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि लाडक्या बहिणींना 1 लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते तुम्हाला मिळणार आहे, त्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असले चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण महत्त्वाची आणि मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. बघा पुढे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. तर लाडक्या बहिणींच्या आनंदाची बातमी आहे, काय कामाची बातमी आहे बघा. लाखाचं कर्ज तुम्हाला झटक्यात, व्याज मात्र 0% दरावर, तुम्हाला 0% दरावर बँक व्याज आकारणार आहे. त्या संदर्भात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची गुड न्यूज आहे तर पुढे बघा. लाडक्या बहिणींसाठी अजून एक योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणत्याही व्याजाशिवाय म्हणजे 0% व्याजदरावर तुम्हाला जे कर्ज आहे ते मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना अजून एक योजना, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळतंय कर्ज, कोणत्याही व्याजाशिवाय मिळणार कर्ज. तर बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. दरम्यान आता सरकारने महिलांसाठी आणखी एक योजना राबवली आहे. महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत आणि मार्गदर्शन दिले जात आहे, जेणेकरून महिला व स्वतःचा व्यवसाय सुरू करतील आणि स्वतःच्या पायावर उभे राहतील. तसेच पुढे बघा बहिणींनो, आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिलेली आहे, महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, जे आदिती तटकरे मॅडम महिला व बालविकास मंत्री यांनी स्वतः या योजनेबाबत माहिती दिली आहे की त्यांनी ट्विट करून म्हटलं आहे की मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दादर शाखेतर्फे बघा शाखेमार्फत हे पाऊल उचलण्यात आलं आहे. यातून बँकेने व्यावसायिक कर्ज योजनेतून 57 महिलांना कर्ज दिले आहे. बघा, याच चेकचे वाटप आदिती तटकरे मॅडम यांनी केले आहे. धनादेश फक्त आर्थिक मदत नव्हे तर ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना, बघा ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना मदत मिळावी, त्यांना व्यवसायामध्ये पुढे जावं, त्यासाठी त्यांनी ही सुरू केलेले आहे. बघा, त्यांना बिगर व्याजाशिवाय जे कर्ज आहे ते कर्जसुद्धा त्यांना मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. पुढे बघा, आता महिलांना व्यवसायासाठी कर्ज देण्यात येणार आहे. यावर 0% व्याज आकारले जाणार असल्याचे सांगितले जात आहे. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात महिलांना या योजनेत लाभ घेता येणार आहे. मुंबई बँकेने 3 सप्टेंबरपासून महिलांसाठी ही योजना सुरू केली आहे. या योजनेत 1 लाख रुपयापर्यंत कर्ज कोणत्याही व्याजाशिवाय मिळते. मुंबई आणि उपनगरामध्ये ही बघा, उपनगरामध्ये ही योजना सुरू करण्यात आली आहे. उर्वरित महाराष्ट्रात ही योजना सुरू होऊ शकते. त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक पाठबळ मिळणार आहे. बघा, ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक पाठबळ मिळणार आहे. तसेच आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तसेच तुम्हाला पुढे बघा लाडक्या बहिणींनो, महिलांना आता 1 लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याचा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. मुंबई आणि परिसरातील अनेक महिलांना या योजनेअंतर्गत पैसे दिले जात आहेत. याबाबत स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी माहिती दिलेली आहे. बघा, तर सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, आता तुम्हाला सांगतो मी लाडक्या बहिणींनो, जे तुम्हाला आता सोशल मीडियावर सर्वीकडे जी चर्चा होत आहे की लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस 5500 रुपये दिले जाणार आहेत, कोणी सांगत आहे 8000 दिले जाणार आहे, कोणी काही सांगत आहे, वेगवेगळे चॅनलवाले वेगवेगळी माहिती देते. परंतु अजूनपर्यंत कोणतीही ऑफिशियल माहिती किंवा GR आलेलं नाही की त्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की लाडक्या बहिणींना 3000 मिळणार दिवाळी बोनस की 5500 मिळणार का 8000 मिळणार. अजूनपर्यंत कोणतीही सत्य माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका लाडक्या बहिणींनो. संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींपर्यंत रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल तर त्यांनी पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला व्हिडिओला, थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी, लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो. तर लवकरच तुम्हाला जे दिवाळी गिफ्ट आहे ते सुद्धा दिलं जाणार आहेत. तर काही ठिकाणी बघा महिलांना मोबाईलसुद्धा वाटप होत आहेत, लाडक्या बहिणींना मोबाईलसुद्धा, जो तुमचा स्मार्टफोन आहे स्मार्टफोन तुम्हाला सुद्धा वाटप होत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना शासन काय निर्णय घेऊ शकतं यावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी, कारण बघा पुढे अजून थोड्या म्हणजे निवडणुका असतात, काही कारण असतात, तर बघा त्या कारणानिमित्त लाडक्या बहिणींना शासन जे बी काही नवीन माहिती देत असते, जे बी नवीन लेटेस्ट अपडेट येत असते, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देत असतो. त्यामुळे आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. फक्त लाडक्या बहिणींना एकच तुम्हाला विनंती आहे की तुम्ही 10 नोव्हेंबरपर्यंत, 30 नोव्हेंबरपर्यंत eKYCची मुदत वाढवण्यात आलेली आहे. तर तुम्ही 2 महिने ही मुदत होती, तर तुम्हाला मुदत वाढवून भेटलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो प्रथम तुम्ही eKYC करून घ्या, कारण eKYC केली तरच तुम्हाला पुढे लाभ मिळणार आहेत. आणि पुढे जो तुमचा हप्ता आहे 2100 रुपये वाटप होणार आहे, 2100 रुपये हप्ता तुम्हाला मिळणार आहे.
त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही. फक्त तुम्ही eKYC आहे ती करून ठेवा, eKYC process करून ठेवा. संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. आणि लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट आणि जी नवीन माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. सर्व ज्या महिला आहेत सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये जी आहेत ती रक्कम मिळालेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्व माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर जी बी नवीन बारीक सुरीक अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता बघा, शेतकऱ्यांसाठी पण मोठी खुशखबर आहे. बघा, तुम्हाला सांगतो मी, शेतकऱ्यांना जे पंचनामे झालेले आहेत शेतकऱ्यांना दिवाळी बघा दिवाळीनंतर पैसे दिले जाणार आहेत दिवाळीनंतर. कारण तुम्हाला सांगतो मी, बुलढाणा वगैरे जे जिल्हे आहेत सांगतो तुम्हाला. बघा, बुलढाणा आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, अशा 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये, 7 जिल्ह्यांमध्ये जे आहेत ते पंचनामे झालेले आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांना जी आर्थिक मदत आहे ती दिली जाणार आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांनासुद्धा लवकरात लवकर मोठ्या प्रमाणावर मदत केली जाणार आहे. त्यामुळे लाडक्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लवकरच तुम्हाला शासन जे आहे ते तुम्हाला जी मदत मोठ्या प्रमाणावर दिली जाणार आहे. त्यामुळे शासन कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे खात्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही, टेन्शन घेण्याचं कारण नाही. बघा, सर्वांना हे जे कोरडवाहू आहेत, बागायती आहेत, सर्वांना जे जमीननुसार तुम्हाला जे नुकसान झालेलं आहे त्यानुसार शेतकरी बांधवांना तुम्हाला शासन मदत देणार आहे. कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही. बघा, सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यासुद्धा खुश झालेल्या आहेत. तर तुम्हाला फायनली दिवाळी बोनस 3000 रुपये मिळू शकतं का? का तुम्हाला बघा भाऊबीज जे आहे ते भाऊबीज तुम्हाला 3000 रुपये वाटप होऊ शकतात का? त्या संदर्भात पण माहिती समोर आलेली नाही. परंतु बघा, ज्यांना ज्यांना मागील हप्ते आलेले नाहीत, म्हणजे बघा तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही तर तुम्हाला September plus October, September plus October तसं तुम्हाला 3000 रुपये खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही. सर्व महिला, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा.
तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.